जुगार खेळणाऱ्यांवर हातकणंगले पोलिसांची कारवाई, चार इसमसह दोन लाखांचा मुद्देमाल जप्त. हातकणंगले तालुक्यातील चौकाक परिसरात अवैधरित्या तीन पत्त्यांचा जुगार खेळणाऱ्यांवर पोलिसांनी छापा टाकून कारवाई केली. पोलीस कॉन्स्टेबल राहुल परशुराम टोनपे यांच्या फिर्यादीवरून ही कारवाई करण्यात आली. कारवाईत चार इसमांना ताब्यात घेण्यात आले असून त्यांची नावं गोरेसाब गुलाब पेंडारी राहणार मुडशिंगी, विजय आदिनाथ समगे राहणार चोकाक, रोहित रावसाहेब बुकशेटे राहणार चोकाक व सोमनाथ शामराव अणुसे राहणार मुडशिंगी अशी आहेत. या कारवाईत पोलिसांनी विविध कंपन्यांचा mobile phone Vivo, Oppo, Samsung, Redmi किंमत अंदाजे सेहेचाळीस हजार रुपये, रोख रक्कम दोन हजार आठशे, तीन पत्त्यांचे संच, तीन मोटरसायकली किंमत अंदाजे एक लाख पन्नास हजार रुपये, तसेच जुगार खेळण्यासाठी वापरलेल्या तेराशे चलनी नोटा असं मिळून एकूण दोन लाख चार हजार तीनशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. आरोपी विरुद्ध महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायदा कलम बारा अ अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस नाईक करोशी यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या कारवाईमुळे परिसरातील अवैध जुगार खेळणाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे.